नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथं एकदम हॉटेलसारखीच पनीरची भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतले. इथं पनीरचे तुकडे करून घेतलेत मी. आता या पनीरला आपल्याला इथं मसाले घेतलेत सगळे. घरचा मसाला, धनापूड, गरम मसाला, त्यानंतर पनीरचा मसाला, हळद घेतली. हे सगळे मसाले आपल्याला एका भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ह्यातमध्ये मी एक पळी भरून तेल ओतले. तर हे मसाले सगळे आपल्याला मिक्स करून या तेलामध्ये मिक्स करायचे आहेत. तर ही पनीरची भाजी सेम हॉटेलसारखीच बनवणार आहे आपण. कधी कधी पाहुणे आले तर आपण बाहेरनी पण भाजी मागवतो. तर तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर कळणारसुद्धा नाही की ही भाजी तुम्ही घरी बनवली का हॉटेलमधून मागवली. ह्या पनीरला आपण हा मसाला सगळीकडून लावून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी व्यवस्थित. तर इथं हाताने मी सगळा मसाला या पनीरच्या तुकड्यांना लावून घेतला आहे. तर हे पनीरचे तुकडे आपण जो मसाला लावून घेतला आहे तो तसेच बाजूला ठेवून द्यायचे, झाकण ठेवून. तर आता आपण इथं मसाल्यासाठी जो कांदा कापून घेतला होता तो कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं 2 टोमॅटो घेतलेत कापून, ते पण कुकरमध्ये टाकायचे आहेत आपल्याला. इथे लसूण आणि आलं घेतलं होतं ते पण टाकायचे. आणि ते मी थोडेसे काजू घेतले होते ते पण कुकरमध्ये टाकायचे. त्यातमध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ओतायचे आहे. इथं 2-3 लवंग आणि 2 मिऱ्या टाकल्यात. ह्याला मी एक ग्लास भरून पाणी ओतले. ते आपल्याला फुल गॅसवरती ह्याच्या 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या. हे सगळं मिक्स करायचं आहे. खूप छान होती ही भाजी, सेम अशा हॉटेलसारखीच होते. त्याच्या आपल्याला फुल गॅसवरती 2 शिट्ट्या करायच्या. थोडीशी हळद टाकायची ह्याच्यामध्ये. तर मी गॅसवरती पॅन ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आपल्याला. आणि ज्या पनीर तुकड्यांना मसाला लावून घेतला होता हे आपल्याला गॅसवर तेलामध्ये थोडेसे तळून घ्यायचे. तेल जास्त नाही टाकायचं ह्याच्यामध्ये. तर हे पनीरचे तुकडे मी ह्या पॅनमध्ये टाकले. आता हे आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित तेलामध्ये हे करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर एका साईडने चांगले तळले, आता दुसऱ्या साईडने आपले पलटी करून घ्यायचं आहे ह्याला.
इथे दोन्ही साईडने आपले पनीरचे तुकडे तळून झाले. त्याला परत एकदा पलटी करून घ्यायचे. ते जास्त पण तळून नाही घ्यायचे, एकदम असे कडक होतात. त्यामुळे आता मी इथं काढून घेणार आहे. जास्त वेळ ठेवलं की थोडं पनीर असं कडक होतं भाजीमध्ये खाताना. इथं पनीरचे आपले तुकडे तळून झालेत. त्यानंतर दुसरे पनीरचे थोडेसे राहिलेले तुकडे ते पण आपल्याला तळून घ्यायचे. इथं गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी कुकरला. इथं कांदा टोमॅटो हे चांगलं आपलं मऊ शिजलं आहे. तर बऱ्याच वेळेला आपण भाजी करताना कधी आपण कांदा तेलामध्ये भाजून घेतो, थोडी ह्या पद्धतीने पण भाजी बनवली तरी खूप छान होते. डायरेक्ट कुकरला जर आपण असा कांदा 2 शिट्ट्या करून घेतल्या, टोमॅटो हे सगळं मसाले ते हे आपल्याला एका भांड्यामध्ये ठेवून जरा गार होऊन द्यायचे. गार झाल्यानंतर हे वाटण वाटून घ्यायचे आपल्याला. तेच पाणी वापरायचे वाटणाला जे आपण कांद्यामध्ये शिजताना टाकलं होतं. मला जरा सर्दी झाली त्यामुळे माझा आवाज थोडासा बदलल्यागत वाटतोय. इथे सगळा मसाला मी तेला सगळा जो वाटून घेतलेला मसाला यातमध्ये परतून घ्यायचा आपल्याला. कढईमध्ये तेल ओतले आणि सगळा मसाला सतत आपल्याला असं हलवत राहायचं आहे मधून अधून, आणि हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. ते इथं वाटून सगळं चांगलं व्यवस्थित परतल्यानंतर मी घरचा मसाला टाकला 1 चमचा. त्यानंतर धनापूड घातली, गरम मसाला घातला आहे ह्याच्यामध्ये, त्यानंतर पनीरचा मसाला घातला आहे. आणि इथं हळद मी अगोदरच त्या कांद्यामध्ये ह्याच्यामध्ये थोडीशी टाकली होती, त्यामुळे आता हळद इथं जास्त नाही टाकायची, थोडीशीच घालायची आपल्याला. आणि सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे. तर इथं मी वाटाणे घेतलेत आणि ज्या पॅनमध्ये आपण पनीर तळून घेतलं होतं त्यातमध्येच थोडंसं मी वाटाणं हे करून घेतले त्यातमध्ये, ते तेलात. इथं मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. इथं तेल सुटेपर्यंत सगळा मसाला परतून घ्यायचा आहे. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते धुवून ह्याच्यामध्ये वाटायचं आपल्याला. जास्त तुम्हाला जास्त पातळ नाही करायची आपल्याला ही भाजी, थोडीशी घट्टच ठेवायची. ते इकडं वाटाणा पण पॅनमध्ये चांगला परतला आहे, तो आपल्याला इकडं ह्यातमध्ये टाकायचा आहे.
त्यातमध्ये मसाला पण होता थोडा खाली पनीरचा लागलेला. इथं भाजी बनवताना गॅस माझा मध्येच संपला होता आणि गॅसचे टाके आणायला थोडा वेळ होता, घरामध्ये दुसरं कोणीच नव्हतं. तर तिथून पुढं राहिलेली भाजी मी माझी जाऊ समोरच राहती, तिच्या गॅसवरती मी थोडीशी कडवून आणली होती. इथे ही भाजी घातल्यानंतरच गॅस संपला, झाकण ठेवलं. इथे थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं मी. आता ही आपल्याला अशीच 5 मिनटं तर इथं मी माझ्या जावच्या गॅसवरती भाजी काढायला ठेवली होती. इथं भाजी परत तर इथं भाजी आपली तयार झाली. तर भाजी बघा किती एकदम सेम हॉटेलसारखीच झाली, कोण म्हणणार नाही की घरी भाजी तयार केली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल.